तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपल्यासोबत आहे ऑल न्यू महिंद्राची स्कॉर्पिओ क्लासिक, जी की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. आणि मंडळी, ही ती गाडी आहे की ज्या गाडीच्या भरोशावर आजपर्यंत महिंद्रानं जवळपास 3XO झालं, XUV700 झालं, स्कॉर्पिओ एन झालं, mahindra Thar झालं, mahindra tharroxx झालं, म्हणजे एवढ्या गाड्या आजपर्यंत यांना जे आहे ते बनवलेल्या आहेत फक्त या गाडीच्या बेसिसवर. तर सोबतच मंडळी, गाडीच्या आता आपण फ्रंट प्रोफाईल आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर तुम्हाला सांगायचं काय, कारण ही गाडी मंडळी स्वतःतच एक मोठं ब्रँड बनलेली आहे, ती म्हणजे स्कॉर्पिओ. आणि स्कॉर्पिओच्या नावाखाली सगळ्या गाड्या विकल्या जातात. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे तुम्हाला एक माचो लुक इथं नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. महिंद्राचा लोगो झालं तुम्हाला क्रोममध्ये इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर तुम्हाला 1, 2, 3, 4, 5, 6 अशा ग्रिल भेटतात, ज्यामध्ये तुम्हाला म्हणजे थोडं असं वेगळं लुक जे आहे ते नक्कीच इथं मंडळी देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि म्हणजे ग्लॉसीमध्ये थोडं रफ फिनिशिंग पण इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच ओव्हरऑल अशा प्रकारे सिल्वर कलरची तुम्हाला इथं स्किड प्लेट पण ऑफर करण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्ही इथं नंबर प्लेट लावू शकता आणि तुम्हाला इथं प्रोजेक्टर बेस हेडलॅम्प पण प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला इथं जे आहेत आपलं रिफ्लेक्टर बेस पण इथं मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं फॉगलॅम्प पण या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, LED DRLs पण. जसं आपल्याला यामध्ये लुक्स पाहायला भेटते ना, तर सेगमेंटमध्ये येणाऱ्या कोणत्याच गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटत नाही. महिंद्रानं स्कॉर्पिओ एन लॉन्च केली तरीसुद्धा स्कॉर्पिओ क्लासिक जे आहे ते अजून पण मार्केटमध्ये आहे. कारण मंडळी, या लेवलचे जे कस्टमर आहेत ना, ते कोणत्याच गोष्टीचा विचार करत नाहीत, कारण मंडळी या लुक्सवर सगळेजण फिदा आहेत. चला तर या गाडीच्या आता आपण थोडं साईड प्रोफाईलबद्दल जाणून घेऊ. गाडीच्या मंडळी साईड प्रोफाईलबद्दल जर आपण जाणून घेतलं तर तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण गाडीची साईड प्रोफाईल पाहायला भेटून जाते. मंडळी, तुम्ही पिक्चर पाहिला असेल सिंगम, त्यामध्ये रोहित शेट्टीनं जे आपल्याला ही गाडी दाखवली होती, तेव्हापासून मंडळी ही गाडी एवढी जी आहेत मार्केटमध्ये आली होती आणि त्या पिक्चरपासून या गाडीचं पूर्ण मार्केट जे आहे ते जाम झालेलं आहे. आणि एकदम आज पण जेवढी स्कॉर्पिओ विकल्या जाते ना, तेवढ्याच जास्त म्हणजे तेवढेच जास्त स्कॉर्पिओ क्लासिक पण विकल्या जाते. हे या गाडीचं टॉप मॉडेल आहे. तुम्ही पाहू शकता, आपल्याला इथं डायमंड कटमध्ये इथं अलॉय व्हील्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये तुम्हाला टायर प्रोफाईल भेटते 235/65 R17ची, 17 इंची तुम्हाला इथं टायर्स जे आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत ब्रिस्टोनचे. आणि अशा प्रकारे ओव्हरऑल. आणि मंडळी, ज्यांना शौक असतात ना, तर ते तर पूर्ण इथं 22 इंची लावून टाकतात, कारण मंडळी शौक महंगी चीज आहे, ते तुम्हाला माहीत आहे. फ्रंटमध्ये तुम्हाला इथं डिस्क ब्रेक्स पण नक्कीच ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला इथं जे आहे ना फेंडरवर इथं रिफ्लेक्टर पण भेटून जाते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. आणि मंडळी, ही गाडी तुम्हाला या ग्लॉसी ब्लॅक कलरमध्ये कशा प्रकारे दिसत आहे ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं जे आहे ना साईड ORVMs provide करण्यात आलेले आहे. ORVMची साईज पण एकदम तुम्हाला मोठी इथं पाहायला नक्कीच भेटून जाते. त्यानंतर तुम्हाला इथं सिल्वर आणि ग्रे कलरमध्ये इथं स्कॉर्पिओची पण बॅजिंग प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे.
ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण साईड प्रोफाईल तुम्हाला पाहायला भेटून जाते, ज्यामध्ये तुम्हाला रूफ रेल्स पण इथं ऑफर करण्यात आलेले आहेत. आणि मंडळी, रिलायबिलिटीमध्ये आपण या गाडीवर कोणताच प्रश्न उद्भवू शकत नाही, कारण एवढ्या वर्षाची ही गाडी चालत आलेली आहे. आपण पाहतो 2006च्या गाड्या पण आपल्याला आज पण रोडवर चांगल्या एकदम वेल कंडिशनमध्ये चालताना दिसतात आणि सेकंड हँड मार्केटमध्ये पण या गाडीची एकदम चांगली रिसेल व्हॅल्यू तुम्हाला भेटून जाते. तर अशा प्रकारे तुम्हाला इथं फूट रेस्ट पण प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला इथं साईड प्रोफाईल या गाडीची पाहायला मिळून जाते. त्यानंतर मंडळी, आपण या गाडीच्या आता रिअर प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर तुम्हाला ओव्हरऑल एकदम माचो लुक इथं पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला इथं स्कॉर्पिओ क्लासिक S11ची बाजिंग भेटून जाते, जे की टॉप वेरियंटची आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथं जे आहे ना आपलं टावर टाईप जे आहेत ना तुम्हाला इथं टेल लॅम्प प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. विथ स्कॉर्पिओची तुम्हाला याच्यामध्ये बॅजिंग पण पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. त्यासोबतच तुम्हाला मंडळी इथं एक दोन असे रिफ्लेक्टर्स पण प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे आणि एक दोन असे तुम्हाला इथं रिव्हर्स पार्किंग सेन्सर ऑफर करण्यात आलेले आहे मंडळी. त्यासोबतच तुम्हाला इथं वायपर, डिफॉगर आणि स्पॉयलर पण नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. ही गाडी तुम्हाला म्हणजे ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला रिअर प्रोफाईल भेटून जाते. आणि मंडळी, ही गाडी जो घेते ना तो त्याला फीचरशी कोणतंच काही घेणंदेणं राहत नाही, कारण मंडळी या गाडीमध्ये जो आपल्याला रोड प्रेझेन्स भेटते, जो आपल्याला या गाडीमध्ये रुतबा भेटते ना, ती कोणतीच गाडी आपल्याला सेगमेंटमध्ये येणारी देत नाही. तर ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर गाडीच्या थोडं आपण आता बूट स्पेसबद्दल जर जाणून घेतलं तर अशा प्रकारे तुम्हाला ग्लॉसी ब्लॅकमध्ये इथं जे डोअर हँडल्स प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. जसं आपण या गाडीचं बूट ओपन करतो तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला इथं स्पीकर वगैरे पाहायला मंडळी मिळणार आहे. त्यासोबतच तुम्हाला यामध्ये जे आहे ना 7 सीटरचं ऑप्शन हे तुम्हाला मी दाखवत आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही यामध्ये तुम्हाला चढायचं आहे आणि तुम्ही इथं असं बसू शकता. आणि जर तुम्हाला याचं काम नसलं तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या ज्या सीट्स आहेत ना या तुम्हाला फोल्डिंग पण इथून करून ठेवता येतात आणि अशा प्रकारे या पूर्ण फोल्ड जे मंडळी होऊन जातात, जे की तुम्ही इथं मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. आणि खूप चांगला बूट स्पेस तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. आणि मंडळी रिलायबिलिटीत तर हे किंगच आहेत, काही विषयच नाही आहे. चला तर मंडळी या गाडीची आता आपण इंटरबद्दल थोडं जाणून घेऊया. जसं आपण या गाडीचं आता इंटर ओपन करतो तर तुम्हाला जे आहेत ना इथं चारी पॉवर विंडोज प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, सेंटर लॉकिंग झालं. त्यानंतर थोडं ग्लॉसी ब्लॅकमध्ये तुम्हाला इथं अशा प्रकारे जे इथं अशी थोडं स्टायलिश थोडं इथं देण्यात आलेलं आहे. बीच कलरमध्ये या गाडीचं इंटेरियर तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर स्पीकर सिस्टम झालं, थोडं स्पेस तुम्हाला इथं भेटून जाते. त्यानंतर तुम्ही मॅन्युअली इथं हाईट पण ॲडजस्ट वगैरे इथं करू शकता, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. जसं आपण या गाडीच्या आतमध्ये आता एंटर करतो तर तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण या गाडीचं स्पेस मंडळी पाहायला भेटून जाते.
तुम्ही पाहू शकता मंडळी, तुम्हाला इथं जे आहे ना अशा प्रकारे पूर्ण स्टेअरिंग व्हील प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. लेदर स्टेअरिंग व्हील आहे, त्यामध्ये तुम्हाला इथं थोडी स्क्रीन वगैरे पण भेटून जाते. त्यानंतर तुम्हाला इथं ग्लॉसी वुडन फिनिशिंग भेटून जाते, जे की एकदम म्हणजे चांगलं दिसते, थोडं प्रीमियमनेस यामध्ये नक्कीच ॲड झालेली दिसते. त्यानंतर तुम्हाला इथं हेडलाईट लेवलरचं पण ऑप्शन देण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला बोनट ओपन करायचं असेल, पेट्रोल वगैरेचे जे नॉब असते ते पण तुम्ही ओपन करू शकता. AC vent झाले. त्यानंतर यामध्ये तुम्हाला क्रूजचं पण ऑप्शन देण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर 6 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये तुम्हाला इथं गिअरबॉक्स प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे व 1 2 3 4 5 6 आणि रिव्हर्स आणि ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण याचं सेंटर कन्सोल तुम्हाला भेटून जाते. त्यानंतर तुम्हाला इथं हँडब्रेक्स ऑफर करण्यात आलेले आहेत. थोडा तुम्हाला इथं स्पेस भेटून जाते काही बॉटल वगैरे ठेवायसाठी किंवा तुमच्याजवळ जे असेल ते तुम्ही इथं ठेवू शकता. आणि सीट बेल्ट्सचं ऑप्शन तुम्हाला इथं नक्कीच भेटून जाते. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी, इथं पण तुम्हाला 2 AC vent, यामध्ये थोडी तुम्हाला क्रोम फिनिशिंग पाहायला भेटणार आहे. आणि असं झालं त्यानंतर यामध्ये तुम्हाला 2 एअरबॅग्स पण या मंडळी या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलं आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. एअरबॅग्सचं ऑप्शन तुम्हाला इथं भेटून जाते. त्यासोबतच तुम्हाला इथं ग्लॉसी ब्लॅकच्या खाली तुम्हाला इथं जे आहे ना ग्लव बॉक्स ऑफर करण्यात आलेला आहे, ज्याची साईज तुम्हाला एकदम चांगली इथं पाहायला मिळून जाते. त्यासोबतच मंडळी थोडं आपल्याला इथं जे आहे ना गॉगल वगैरे ठेवायचं असेल तर तिथं सनग्लास होल्डर पण तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला इथं सनवायझर भेटून जाते आणि या साईडनं पण तुम्हाला जे व्हॅनिटी मिरर प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे सनवायझरच्या मधामध्ये. त्यासोबतच तुम्हाला इथं जे आहे ना जो केबिन लाईट आहे तो पण नक्कीच ऑफर करण्यात आलेला आहे. आणि जे तुम्हाला हे आहे ना आपलं स्पीडोमीटर, त्यामध्ये तुम्हाला RPM आणि स्पीडोमीटर भेटणार आहे आणि छोटीशी स्क्रीन भेटून जाते. त्यामध्ये खूप काही असं डिजिटल यामध्ये प्रोव्हाइड करण्यात नाही आलेलं आहे. पण मंडळी तुम्ही यामध्ये तुम्हाला जे लावायचं ते लावू शकता आणि एकदम चांगल्या प्रकारे तुम्ही या गाडीमध्ये मॉडिफिकेशन जे आहे ते नक्कीच इथं करू शकता. तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण या गाडीचं सेंटर कन्सोल पाहायला भेटून जाते आणि तुम्हाला इथं 12 वोल्टचं सॉकेट पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि तुम्हाला जर मॅन्युअल द्यायचं असेल ते पण तुम्ही इथं मोबाईल वगैरे ठेवायचे असेल ते पण तुम्ही इथं नक्की मंडळी ठेवू शकता. तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे या गाडीचं पूर्ण पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच मंडळी या गाडीमध्ये तुम्हाला जे साईड ओआर्म्स जे असतात ना ते तुम्हाला इथून तुम्ही कंट्रोल करू शकता. अशी डंडे वगैरे तर काही इथं भेटत नाही, पण म्हणजे चांगलं आहे, आपण आतमध्ये बसून पण हे व्यवस्थितपणे मंडळी करू शकतो. जसं आपण या गाडीच्या आता सेकंड रोबद्दल जाणून घेतो, तर अशा प्रकारे बीच कलरमध्ये तुम्हाला इथं पूर्ण डोर्स पाहायला भेटून जाते. पॉवर विंडोजचे कंट्रोल वगैरे झाले, थोडं तिथं जर तुम्हाला करायचं असेल ओपन वगैरे करू शकता. बॉटल वगैरेचा स्पेस तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे मंडळी. जसं आता सेकंड रोमध्ये आपण मंडळी एंटर करतो तर तुम्हाला ओव्हरऑल स्पेस वगैरे चांगल्या गाडीमध्ये भेटते. हे पहा, आता म्हणजे हे पहा, 5 जणं जरी बसून गेले तरी या गाडीला काहीच फरक पडत नाही. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी, इथं जे आहे ना तुम्हाला इथं दाखव रवी, हे पाय तुम्हाला इथं AC vent provide करण्यात आलेले आहे आणि तुम्ही इथं स्पेस वगैरे थोडं इथं बॉटल वगैरे ठेवायची असेल ते ठेवू शकता. त्यानंतर हेडरूम पण चांगला आहे, नी रूम पण चांगला आहे आणि या सीट्समध्ये तुम्हाला जे आहे ना इथं आर्मरेस्ट पण प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे, जे की तुम्ही इथं मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. सेकंड रोमध्ये पण तुम्हाला चांगलं स्पेस इथं पाहायला मंडळी भेटणार आहे. चला तर आता आपण या बच्चा म्हणजे बूटमध्ये बसून दाखवतो मी तुम्हाला की कशा प्रकारे तुम्हाला स्पेस भेटणार आहे. 5 जणं 9 जणं आरामात या गाडीमध्ये प्रवास मंडळी करू शकतात. जसं आपण आता या गाडीचं बूट ओपन करतो, काय करायचं आहे तुम्हाला, असं इथं जे आहे ना तुम्हाला ग्रॅब हँडल्स भेटते, असं इथं चढायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही या गाडीमध्ये मंडळी बसू शकता आणि स्पेस वगैरे चांगले भेटून जात तुम्हाला. तर ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे पूर्ण या गाडीमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी ही गाडी तुम्हाला आवडते का नाही ते पण कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि या गाडीचा म्हणजे या गाडीला घ्यायच्या मागे काय कारण असतात की सगळ्यात मेन आहे ती म्हणजे रोड प्रेझेन्स. ही गाडी जो घेते ना मंडळी त्याला म्हणजे फक्त आणि फक्त रोड प्रेझेन्ससाठी आणि एक आपला जे आपली पर्सनॅलिटी असते ते समोरच्याला म्हणजे रिप्रेझेंट करण्यासाठी ही गाडी मंडळी शक्यतोवर घेतल्या जाते. तर मंडळी ही गाडी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. आणि तुमच्याजवळ जर 15-20 लाख रुपये असतील तर तुम्ही ही गाडी घ्यायला पाहिजे का नाही ती पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर मंडळी भेटू नवीन आणि अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.
त्यासोबतच मंडळी या गाडीमध्ये तुम्हाला फक्त दोन व्हेरियंट इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, S आणि S11. या गाडीची प्राइसिंग चालू होते 13,62,000 रुपयापासून तर 17,42,000 रुपयेपर्यंत ही गाडी तुम्हाला पाहायला भेटणार आहे फक्त डिझेल इंजिनमध्ये. त्यासोबतच मंडळी या गाडीमध्ये तुम्हाला महिंद्राचं यमहॉक डिझेल इंजिन पाहायला भेटते, ज्यामध्ये तुम्हाला जवळपास 130 BHPची पॉवर आणि जवळपास 300 नमचा टॉर्क पाहायला भेटणार आहे with 4 cylinder engine manual. 60 लिटरची तुम्हाला डिझेलची टँक इथं पाहायला भेटणार आहे. गाडीचं व्हील बेस आहे 2680 mm, गाडीची लेंथ आहे 4456 mm, हाईट आहे 1995 mm आणि विड्थ आहे 1820 mm. त्यामुळे तुम्हाला एकदम जबरदस्त लुक्स या गाडीमध्ये पाहायला मिळून जाते. तर मंडळी ही होती ओव्हरऑल गाडी. गाडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला लवकर 20,000 सबस्क्रायबर्स पूर्ण करण्याचे.